आपल्या सगळ्यांचं स्वागत. आभार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या गणेशोत्सव सुरू आहे आणि गणेशोत्सवामध्ये आज ज्येष्ठ गौरीचे विसर्जन सोबत अनेक ठिकाणी गौरी आणि गणपतीचे विसर्जन सोबत होत असते. आज आपण मावळ तालुक्यातील पवन मावळ विभागातील शिळीम या गावी आहोत आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने गणपतीची मिरवणूक, विसर्जन मिरवणूक होत आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी गणरायाला भक्तिपूर्वक निरोप देण्याचं काम आपण पाहू शकतो की पाठीमागं मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवाच्या जमले विसर्जन मिरवणुकीसाठी जमलेले सर्व भाविक भक्त दिसत आहेत आणि त्याच्या समोर मंडळाचे सर्व कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत आणि पारंपरिक वाद्यांच्या सहाय्याने, पारंपरिक वाद्यांच्या मदतीने या ठिकाणी विसर्जन मिरवणूक होत आहेत. भंडाऱ्याची उधळण या ठिकाणी होताना दिसते. सोबतच सर्व कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह असलेला आपल्याला दिसतोय. अगदी लहान मुलं असतील, वयस्कर माणसं असतील किंवा सर्व तरुण मंडळ कार्यकर्ते असतील, हे सर्वजण या ठिकाणी अक्षरशः भंडाऱ्यात आणि गुलालात न्हाळलेले आपल्याला दिसत आहेत आणि सर्वजण आनंदाने, उत्साहाने पारंपरिक वाद्याच्या सहाय्याने या ठिकाणी आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत आहेत. ही सर्व परिस्थिती पाहता आपल्याला गणेशोत्सव म्हणजे सर्वांना सामावून घेणारा गणेशोत्सव, सगळ्यांना सोबत जाऊन घेणारा गणेशोत्सव, या सर्व गोष्टी आपल्याला दिसतात. आपण पाहू शकतो की अगदी समोर एका रंगात, एका वेशभूषेमध्ये असलेले सर्व कार्यकर्ते आहेत. त्यांच्या सोबत पाठीमागं या ठिकाणी आपल्याला पारंपरिक वाद्यांचा ढोलाच्या गजरामध्ये या ठिकाणी गणरायाला निरोप देणारे सर्व कार्यकर्ते, सर्व मंडळी आपल्याला आपण पाहू शकतो. अत्यंत सुंदर, अत्यंत सुंदर असलेला या ठिकाणी गणरायाला अत्यंत भक्तिभावाने भावपूर्ण पद्धतीने निरोप दिला जातोय. पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी गणरायाला भावपूर्वक निरोप दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
अत्यंत सुंदर असे वातावरण आहे. अत्यंत भावभक्तीपूर्वक वातावरणात या ठिकाणी गणरायाला निरोप दिला जातो.